बरं, माझ्याकडे काय असतं माहितीये का, माझ्याकडे काहीही नसतं, त्यामुळे इव्हेंट साक्षी ते दागिने, साक्षी कपडे, आता सांगायला काही हरकत नाही, पण साक्षी
खूप म्हणजे ना याच्यावर एक ब्लाऊज होता, पण ती म्हणाली की नाही साक्षी, तुझा दुपट्टा मी यूज करते, आणि तिने त्या दुपट्ट्याचा इतका सुंदर ब्लाऊज शिवलाय.
ऍक्च्युली हे गळ्यातलं आहे.
हॅक केलाय.
हा,
हा, तर मला ना हे खूप प्लेन प्लेन वाटत होतं.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. स्टार प्रवाह गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या रेड कार्पेटवर दोन साक्षींनी एंट्री मारली आहे. कशा आहात?
<laughs> आम्ही खूप मस्त. तू कशी आहेस?
मी खूप छान आहे. जेव्हा मी सेटवर आलेली ना तेव्हा तू नव्हतीस आणि मला सगळ्यांनी सांगितलेलं की ही साक्षी पाहिजे होती इंटरव्ह्यूसाठी. तिलाही विचारते ही साक्षी,
ती बोलली मला, तू बोलली होती.
ऍक्च्युली हा ऍक्च्युली मंदार दादांनी सांगितलं होतं की दोन साक्षींचा सोबत इंटरव्ह्यू घे, पण तू निघून गेली म्हणून मी नंदिनीताई, हा नंदिनीताई सोबत केला होता.
माझं लवकर झालं होतं पॅकअप.
पण आज फायनली दोघे एकत्र भेटल्यात. मला पहिले तुमची
आणि आणि तुला माहितीये का, आमची सुद्धा इच्छा होती आम्ही दोघांनी इंटरव्ह्यू दे.
म्हणून दोघे एकत्र आलात ना?
येस, डेफिनेटली.
येस.
म्हणजे
पण आता मला सांगा की जेव्हा सेटवर ठरलं की आपल्याला रेड कार्पेटवर जायचं आणि एवढा छान छान लुक करायचा आहे, किती चर्चा केली आहे दोघींनी?
खूप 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 म्हणजे ना,
खूप बरं, माझ्याकडे काय असतं माहितीये का, माझ्याकडे काहीही नसतं, त्यामुळे इव्हेंट साक्षी ते दागिने, साक्षी कपडे, आता सांगायला काही हरकत नाही, पण साक्षी
हो म्हणजे आता ती टेन्शन फ्री आहे आणि मला सुद्धा तिला काय काही द्यायचं असेल तर मला खूप आवडतं, म्हणजे सगळंच.
हा
तुझी साडी काय सांगशील? एवढी सुंदर ऍक्च्युली ती साडी आहे, एवढं ब्लाऊज आणि ज्वेलरी दोघींची एकदम हटके आहे. मला हे खूप आवडलंय, हे जे केलंय ना हे खूप छान आहे.
ते तिचं तिचं काही तरी ती करत असते.
मी तरी काय
आणि याच्यावर एक ब्लाऊज होता, पण ती म्हणाली की नाही साक्षी, तुझा दुपट्टा मी यूज करते, आणि तिने त्या दुपट्ट्याचा इतका सुंदर ब्लाऊज शिवलाय.
वाव,
येस. आणि माझ्याबद्दल जेव्हा ठरलं की असं असं करायचंय, तर आम्ही आधी डोक्यात आमच्या कलर थीम होती की कलर थीम आहे का, कुठला पर्टिक्युलर कलर आहे का प्रत्येक मालिकेसाठी, तर तसं काही नव्हतं. मग आम्ही आणखी जरा टेन्शन फ्री झालो की ओके, म्हणजे आता काही हरकत नाही. मग मला असा एक लुक करायचा होता, तर ही साडी भरजरी बाय नाम एक ब्रँड आहे माझ्या मैत्रिणीचा, निधी सारदळचा, तिने दिली आहे. ब्लाऊज माझा मीच शिवलेला आहे. आणि ही जी ज्वेलरी आहे ती कलाकारी म्हणून ब्रँड आहे प्रियांका म्हात्रे हिचा, तिच्याकडची ज्वेलरी आहे.
ही आयडिया कुठून आली आहे तुला जी केली आहेस कमरपट्टा तो एक वेगळ्या पद्धती?
ऍक्च्युली हे गळ्यातलं आहे.
हॅक केलाय.
हा,
हा, तर मला ना हे खूप प्लेन प्लेन वाटत होतं. सो असं झालं की काय करू काय करू, मग मला तो कंबरपट्टा असा बेसिक इकडे असतो, तर तो मला ते करायचं नव्हतं. तर म्हटलं काहीतरी, आजकाल कॉर्सेटचा खूपच ट्रेंड आहे, तर तो कॉर्सेट असा असतो, तो मला असं झालं की मी इथे लावतो असा छान.
म्हणजे खूप विचार करून हा लुक केलाय. पण आता गणेशोत्सव आहे, घरी बाप्पा बसत असतील, किती तयारी करताय सध्या?
ऍक्च्युली मी यवतमाळची आहे, आमच्या घरी बाप्पा बसतो, पण इथे मी मुंबईत एकटीच राहते, सो इथे नाही.
अ, मला माहिती आहे सुट्टी असणारच आहे, मी गावी जाणारच आहे, माझ्या घरी बाप्पा असतो. तर सकाळीच फोन झाला आईबरोबर की हे हे घेतलंय, ते ते घेतलंय, डेकोरेशनची एवढी तयारी झाली आहे, बाप्पासाठी बिगबाळी घेऊन झालेली आहे. तर अशी खूपच तयारी आणि एक्साइटमेंट म्हणजे मोदक खाण्याची, बाकी काही नाही.
किती मोदक खाता ग ओव्हरऑल या सणात?
बरं, आमच्याकडे काय आहे, आम्ही विदर्भातले असल्यामुळे आमच्याकडे उकडीचे मोदक नसतात, आमच्याकडे तळणीचे मोदक मोदक असतात.
तळलेले.
तर त्यामुळे अं, मी एका वेळेला तरी बारा तेरा खाऊ शकते.
मी उकडीचे मोदक अ, आठ आठ नऊ खाऊ शकते. हो, इतके इतके आवडतात, खूप आवडतात.
म्हणजे एकदा मला स- एकदा कॉम्पिटिशन करूया आपण नेक्स्ट टाइम हे.
<laughs>
उकडीचे जरा मोठे असतात ग, तळणीचे छोटे छोटे असतात, त्यामुळे ते.
हा.
मला सांगा की बाप्पा म्हणजे ना सगळ्यांचा एक फ्रेंड असतो, असं एका फ्रेंडकडे मागितलंय आणि ती गोष्ट पूर्ण झाली, अशी तुमच्यासाठी कोणती आहे?
हो. अ, माझा नवस होता स्वतःच्या घराचा, चिपळूणला जे घर होणार होतं, जे आत्ता झालं घर, तर तो माझा नवस बाप्पाने पूर्ण केलाय. आणि बाप्पा जेव्हा येणार असेल त्याच्या महिनाभर अगोदरच ना इतकी एक्साइटमेंट असते आणि उत्साहाचं वातावरण असतं. आणि अ, बाप्पा म्हणजे जिव्हाळ्याचा विषय आहे. अतिशय बाप्पा आवडतो मला, अतिशय.
अं, मी जनरली देवाकडे काही मागत नाही. माझं असं होतं की जे आहे ते चांगलं आहे, सगळ्यांचं छान होऊ दे, बस माझं एवढंच असतं. पण हा, बाप्पानी केलं किंवा कोणी केलं मला नाही माहिती, पण दहा बारा वर्षांपूर्वी जे मला मला टीव्हीत बघायचं होतं ते आता माझं स्वप्न पूर्ण झालं. तर गणपती बाप्पा मोरया. <laughs>
खूप thank you आणि खूप छान वाटते. पण आज एवढा स्पेशल काही तुमचा असणार आहे का डान्स परफॉर्मन्स वगैरे?
अ, नाही, आमचा डान्स परफॉर्मन्स नाहीये, पण येस, यश आणि कावेरीचा आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही असणारच आहोत नेहमीच.
चेअर वा, चला आता आम्ही भेटून का खूप छान वाटलंय. फायनली हा इंटरव्ह्यू झालाय आणि तो सक्सेसफुल झालाय. So thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.
Thank you, thank you, thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.